हॅलो, नमस्कार. Sneha's kitchen cornerमध्ये सर्व खाद्यप्रेमींचं मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहोत मस्त चमचमीत असा अख्खा मसूर स्पेशल अशी अख्ख्या मसुराची आमटी. बघा, मस्त कलर आलेला आहे, छान गरमागरम वाफाळता असा अख्खा मसूर आपण बघून घेऊया. हा मी आपला अख्खे मसूर असतात ते 3 ते 4 तास भिजवले होते आणि कुकरला 3-4 शिट्ट्या काढून घेतलेल्या आहेत. मसूर असा पहिले शिजवून घ्यायचा कुकरमध्ये आणि नंतर फोडणी घालायचा, मग त्याची टेस्ट आहे ते खूप छान येते. बघा, त्या ग्रेव्ही करण्यासाठी मी 2 कांदे घेतलेले आहेत रफली चॉप करून, एक टोमॅटो घेतलेला आहे आणि कांदा आणि टोमॅटो छान असं तव्यावर भाजून घेतलेला आहे आणि आलं लसूण घालून. आता तेल तापलेलं आहे, मस्त तेलामध्ये आपण छान अशी फोडणी करून घेऊयात. त्यात आपण मोहरी टाकलेली आहे. जिऱ्या मोहरीची साधी फोडणी करणार आहोत आपण, मी कुठलेही खडे मसाले वापरलेले नाही आहेत. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही ह्यात तमालपत्र, लवंग घालू शकता, त्याने अख्खा मसूरची टेस्ट खूप छान येते. त्यात मी जिरे, मोहरी, कढीपत्ता छान तडतडून घेतलेला आहे, फ्रेश कढीपत्ता घातलेला आहे. आणि मस्त हे वाटण केलं होतं मी कांदा, खोबरं आणि आलं लसूणचं, ते वाटण आपण यात घातलेलं आहे फोडणीमध्ये. आणि आता हे आपण छान एक 3 ते 4 मिनिट छान वाटण भाजून घ्यायचं आहे. तेल सुटेपर्यंत छान भाजून घ्यायचं. त्यात मी 2 चमचे तयार पेस्टसुद्धा घातलेली आहे. तर हे आपल्या मसुराला एकदम ढाबा स्टाईलची टेस्ट येते. त्यात टाकलेले आहे अर्धा चमचा हळद, 1 चमचा कश्मीरी लाल तिखट आणि घातलेली आहे मी आता कसुरी मेथी. कसुरी मेथीनं पण खूप छान टेस्ट येते. तुम्ही असेल तर कोथिंबीरही भरपूर घालू शकता. हे आहे माझं घरातलं रोजचं लाल तिखट चटणी, ती मी 2 चमचे घालते आणि मग मस्त असं तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचं. मस्त भाजून झालेला मसाला आहे, मी आता मसुरा घालते. आणि आता आपण गरम पाणी घालून आपल्याला पाहिजे तेवढी कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करायची आहे मसुराची. तुम्हाला कितपत पातळ हवं आहे, कितपत ग्रेव्ही हवी आहे. आणि मी घालते सगळ्यात शेवटी चवीनुसार मीठ. आणि हा आहे किचन किंग मसाला. एवढाच मसाला मी वापरलेला आहे, दुसरा कुठलाही मसाला वापरलेला नाही आहे. आता ह्याला छान मस्त दणदणीत अशी उकळी काढायची आहे. मस्त उकळी येऊन एकजीव झाली की आपली अख्खा मसुराची आमटी तयार होईल. तुम्ही बघू शकता कलर आणि टेक्स्चर आमटीला मस्त आलेलं आहे आणि छान अशी उकळी आलेली आहे. मस्त आपल्या रोजच्या चपातीसोबत खायला ही अख्खा मसूरची आमटी खूप छान लागते. ढाबा स्टाईल बनवलेली भाजी कशी वाटली मला नक्की कमेंट्समध्ये सांगा. Thank you for watching.